Kolhapur जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व शिवसैनिक आजी माजी पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा कोणत्याही निवडणुका असतील, सन्मान्य उद्धवजींच्या आदेशानुसार आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं कोल्हापूर शहरात राजेश लाटकर, जयश्रीताई जाधव व छत्रपती शाहू महाराज यांच्यासाठी राबलो. पण आम्हाला त्या पद्धतीचा न्याय मिळेल का ही माझी शंका आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दीमधील कोणकोणत्या पदाधिकाऱ्यांना महाविकास आघाडीतील नेत्यांनी बजेट दिलं का, निधी कुणी कुणी दिला, तर कुणीच दिला नाही. असा मग दुजाभाव का? फक्त राजकारणासाठी आणि वापरून घेण्यासाठी शिवसेनेचा उपयोग तुम्ही किंवा मातोश्रीचा उपयोग तुम्ही करून घेता का? हा यामागचा मूळ उद्देश होता. पण सद्य परिस्थितीमध्ये शिवसेनेकडं अतिशय चांगल्या पद्धतीचे उमेदवार आहेत. कमीत कमी 33 कॅन्डिडेट आत्ता मी शोधलेले आहेत जे स्वतः त्यांच्या मतदारसंघामध्ये सक्षम असतील, 100% निवडणूक लढवून 100% निवडून येतील अशा पद्धतीचे कॅन्डिडेट आम्ही शोधलेले आहेत. याची महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी जबाबदारी घ्यावी, शिवसेनेच्या मागच्या योगदानाला विसरू नये व शिवसेनेला न्याय महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी द्यावा. की शिवसेना पूर्णपणे ताकदीने कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक लढण्यासाठी सक्षमतेने तयारीत आहे. येणाऱ्या या झालेल्या 365 दिवसामध्ये म्हणजे एक वर्ष अगोदर अधिक एक वर्ष असे 2 वर्षामध्ये शिवसेनेनं कोल्हापूर शहराच्या मूलभूत सुविधा, कोल्हापूर शहराचे प्रलंबित प्रश्न व कोल्हापूर शहराची झालेली दुरावस्था याविषयी वेळोवेळी रस्त्यावर येऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं आवाज उठवून जनतेला ज्या पद्धतीनं भावनिक साथ घालता येईल किंवा जनतेपर्यंत आपण ह्या सगळ्या भावना आपल्या पोहोचवतील त्यासाठी शिवसेना यशस्वी ठरलेली आहे. जेणेकरून अगदी त्या रस्त्यांपासून इतर सगळ्याच प्रश्नांवर म्हणजे शिवसेनेने पहिला, दुसरा, तिसरा, चौथा 4 टप्प्यामध्ये 100 कोटीच्या विषयी आंदोलन केल्यानंतर पत्रकार बंधू असतील, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल यांच्या माध्यमातून देखील आवाज उठवला गेला. आणि त्यानंतर सगळ्यात आपल्या महाराष्ट्र राज्याची दुर्भाग्याची गोष्ट, दुर्भाग्य आपण म्हणू त्याला, बेंचला यामध्ये हस्तक्षेप करावा लागला. सर्किट बेंचला म्हणजे कोर्टानं हस्तक्षेप करून कोर्टानं ठणकावून सांगितलं की जी दुरावस्था आहे ती दुरावस्था चांगल्या पद्धतीनं जोपासली पाहिजे, रस्ते चांगले झाले. हे सांगण्याचा पत्रकार बंधूंना तात्पर्य काय, की येणारी निवडणूक शिवसेनेच्या ह्याच आंदोलनामुळे, जनतेचे मूलभूत प्रश्न वेळोवेळी उपस्थित केल्यामुळे, रस्त्यावर उतरून शिवसेना तत्परतेनं काम करत होती हे जनतेनं पाहिल्यामुळे आमच्याकडे सद्य परिस्थितीमध्ये स्वतः जरी लढवण्याची वेळ आली यदा कदाचित तर अतिशय चांगले आणि सक्षम कॅन्डिडेट आम्ही आता तयार केलेले आहेत. यातला मूळ हेतू आजच्या पत्रकार परिषदेचा. आमचे वरिष्ठ नेते सन्मान्य सुनील प्रभू साहेब असतील, विनायक राऊत साहेब असतील, आरुबाई दुधवडकर असतील किंवा बानुडे पाटील सर असतील की ज्यांना ह्यासाठी ह्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेच्या बरोबर एकत्रित येऊन महानगरपालिकेला शिवसेनेला किती सीट्स देतील, किती सीट्स द्याल यावर अतिशय चांगल्या पद्धतीची चर्चा पूर्ण झालेली आहे. पण प्रत्येक पक्षामध्ये महायुतीमध्ये ज्या पद्धतीनं सत्तेसाठी संघर्ष सुरू आहे, महायुतीमध्ये देखील बऱ्याचशा जडणघडण चालू आहेत की कॅन्डिडेट कोण असणार. एका प्रभागामध्ये 4 कॅन्डिडेट दिल्यानंतर त्यातला कोण रुसेल का, त्यातला परिपक्व असलेला कॅन्डिडेट कोण, कोण खरोखर निवडून येईल काय, जशी ह्या महायुतीमध्ये शहानिशा सुरू आहे. अगदी त्या पलीकडे देखील महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सक्षम चिन्हे उमेदवार देऊन kolhapur महानगरपालिका ही महाविकास आघाडीच्या ताब्यात कशी राहील यासाठीच आमचा हा पहिला प्रयत्न असेल. आमच्या शिवसैनिकांना तिकीट हवं आहे, आम्हाला निधी नको, आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना न्याय हवा आहे, यासाठी आजची पत्रकार परिषद होती. पुनश्च एकदा सांगतो की सन्माननीय बंटीसाहेब असतील, व्ही बी पाटील साहेब असतील किंवा अन्य महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्वच अंगीकृत पक्ष यांना माझी विनंती राहील की शिवसेनेकडे सक्षम उमेदवार आहेत. शिवसेनेला गृहीत न धरता शिवसेनेबरोबर चांगल्या पद्धतीचा मैत्रीचा हात आणि एक शाबासकी आमच्या पाठीवर मारावी. महाविकास आघाडीची सत्ता 100% आपण एकत्रितपणे महानगरपालिकेत आणू. धन्यवाद.